आहे का? तर गाईज पुन्हा एकदा भेटला म्हणा शिवडा. तर मित्रांनो तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या Prasad Patil vlog चॅनलवरती. तर थंबनेल बघून तुम्हाला समजत असेल व्हिडिओ कशावर आहे. तर आज आम्ही चाललोय वळगणीला, वयलच्या नदीवरती चाललोय आणि सामान बघू शकता घेतलंय. तर आता वाजले सात, तर आता आम्ही चाललोय. तर दाखवतो पुढे तुम्हाला गेल्यावरती. तर मित्रांनो आता चाललो आपण नदीवरती. तर आता आपल्याला जायचे त्या साईडला जायचे तिकडे. तर नदी बघू शकता. तर मित्रांनो फायनली आलो. तर चला जाऊ आता, बघू काय विषय आहे त्या. तर मित्रांनो बघू शकता वलगणीचे मासे कसे चढतात आणि पब्लिक बघू शकता की ते सगळे पाग घेऊनच आलेत. तर आम्ही पाग आणला तर नाही, वीस आणलाय, बघू आता. तर मित्रांनो आता टाकला आम्ही विसा टाकलाय. तर मित्रांनो वयलच्या नदीवरून तर आलो आपण. तर आता आल्यावर आमच्या नदीवरती आणि बघू शकता एक करवल तर भेटले आपल्याला आणि पाणी पण खूपच आहे. तर आता इथे आपल्याला कोंडा मांडायचे, बघू आता मांडल्यावरती दाखवतो मी तुम्हाला नक्कीच. तर मित्रांनो बघू शकता तुम्ही कसा कोंडा मांडतात आणि किती मेहनत असते ते पण बघू शकता.
काय शिवडा का? तर गाईज नाटकाला बाईनी गाजन मारला शिवडा. वलगण ए नाटक्याला रे. तर गाईज वलगणीचा पहिला शिवडा बघू शकता. नाद केला. अजून बघते बाई दिसते का नाही, लगेच ठोकते गाजामध्ये. तर आम्ही असं झालो होतं, आम्ही चाललो होतो जिमला, तर बरं जाऊन बघू नदीवरती आणि आपल्याला भेटला शिवडा. नाद केला का नाही? तर जिम पण जाऊ दे, बघू काय विषय ते इथे. वलगण नाद करू आज बाई. तर गाईज आता बघू कोंड्यामध्ये काय आहे का नाही. भाई एवढा वाकून बघते म्हणजे काहीतरी मोठा तयार आहे. बघू आता काय आहे. आहे का? तर गाईज पुन्हा एकदा भेटला म्हणा शिवडा. नाद केला आज. हा ये लवकर, जिम बिम राहू दे आज. आज काय ते बघू आपण इथंच. गाईज शिवडा बघू शकता, धरून बघतो आता मी. तर गाईज शिवडा देखणे आज आओ बॉस दिखत हो हमारे नदी पर. गेल्या वर्षी तर आम्ही सहा सात मारले, यावर्षी पण मारायचा प्रयत्न आहे, आठ एक मारू बघू आता. वलगणीचं शिवडे. तर गाईज आम्ही आलो होतो नदीवरती पाणी किती आहे बघायला. तर आम्हाला मासे दिसले चढताना, तर आम्ही तसंच घरी गेलो आणि लगेच आलो आम्ही कोयता बियता घेऊन. तर आम्ही शेतामध्ये गेलो, तिथे आमच्या शेतामध्ये तर दोन शिवडे दिसले, तर कोयत्यान मारले आम्ही शिवडे. तर वलगणीचे शिवडे दोन, पहिलीच बोनी बघू शकता. तर अजून मारू आपण. तर गाईज आता प्रॉपर आलो पाक बीक घेऊन, टाकला बाईंनी पाक. तर दोघेच जण आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ पण आपल्याला करायला भेटत. तर कशी तरी बनवू आपण. आणि तिथे जाला मांडलाय आणि ते खोंडा मांडलाय आणि ते पाक टाकलाय. बघू आता काय काय नाही, दाखवतो मी तुम्हाला. नाही का? तर गाईज आता आलोय दुसऱ्या शेतामध्ये.
तर गाईज एवढा प्रॉपर तर पाक टाकता नाही येत आपल्याला, तरी बघू आता कसं कसं टाकतो आम्ही, बघू आता. बघू शकता सोंड्यामध्ये भेटले एवढे. तर गाईज हा व्लॉग आता मी करतो इथेच एंड, कारण ह्या व्लॉगमध्ये आपल्याला काही जास्त दाखवायला तर भेटलं नाही, कारण दोघेच जण होतो त्याच्यामुळे. तर आता पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच दाखवण्याचा प्रयत्न करीन. तर आता भेटू आपण लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये.